नमस्कार, क्रांतिकारक जय भीम, नमो बुद्धाय. मी अपक्ष उमेदवार अभिजित महादेव कांबळे. माझं चिन्ह आहे ॲपल. आज आपण बारामती MIDC मध्ये MIDC ला आलेलो आहे, हिरकणी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ला भेट देण्यासाठी. की याच्यासाठी आपण आलेलो आहे की हिरकणी ही कंपनी सुनेत्रा पवार यांच्या मालकीची आहे आणि त्यांच्याच संस्थेमध्ये काम करणारे पडळकर जंगल वाघ यांच्या मालकीची ही कंपनी आहे. या कंपनीमध्ये याचं असं काम आहे की हिरकणी कंपनीचं जे उद्दिष्ट ठरलेलं होतं, ज्या कामासाठी त्यांनी ही कंपनी चालू करण्यासाठी MIDC कडनं, RO ऑफिसकडनं आणि मुंबईमधनं MIDC मंत्रालयामधनं, औद्योगिक मंत्रालयामधनं ज्या उद्देशासाठी जागा घेतलेली होती, ते उद्दिष्ट पूर्ण न करता या ठराविक संचालकांनी, मग त्यामध्ये सिकची असतील, जंगल वाघ असतील, पडळकर असतील, सुनेत्रा पवार असतील, यांनी या ठिकाणी वेगळीच कंपनी चालू केलेली आहे, गोडाऊन चालू केलेला आहे. गोडाऊन चालू करण्यासाठी तर MIDCच्या शेतकऱ्यांच्या जागा घेतल्या नव्हत्या जे कंपनी. आणि बऱ्यापैकी तुम्हाला इथं बारामतीतले कमी आणि इतर राज्यातले आणि इतर तालुक्यातलेच फक्त मुलं काम करताना किंवा काम करताना दिसतील. ह्याच गोष्टी तुम्हाला आम्ही वारंवार दाखवतो की बारामतीचा विकास न करता यांनी फक्त, पवारांनी फक्त स्वतःचा विकास केलेला आहे आणि या माध्यमातून आपण या कंपनीच्या इथं आलेलो आहे. अनेक त्यांनी पेट्रोल पंप चालू केलेले आहेत, हे पण आपण दाखवू हिरकणीच्या माध्यमातून. नमस्कार, माझं चिन्ह ॲपल आहे. 10 नंबरच्या बटनाच्या समोर मतदान करून मला प्रचंड मताने विजयी करा. मी अपक्ष उमेदवार अभिजित कांबळे.